लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू होऊन संपत आली आहे. 2 टप्पे बाकी असले तरी महाराष्ट्रातील 5 टप्प्यातलं सगळं मतदान पार पडलंय. पण मतदानाच्या टक्केवारीचं काय, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय लोकमत. लोकसभा निवडणुकीत राज्यातील 29 मंत्र्यांपैकी 10 मंत्र्यांच्या विधानसभा मतदारसंघात 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत मतदान घटलंय, तर 19 मंत्र्यांच्या मतदारसंघातील मतदानाचा टक्का वाढलाय. ज्यांच्या विधानसभा मतदारसंघांमध्ये कमी मतदान झालं त्यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांचा देखील समावेश आहे. तर ज्या मंत्र्यांच्या विधानसभा मतदारसंघात मतदान वाढलंय त्यात रवींद्र चव्हाण टॉपवर आहेत. तर अब्दुल सत्तार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, छगन भुजबळ, डॉक्टर विजयकुमार गावित हे टॉप 5 मध्ये आहेत. मतदानाचा टक्का घसरलेल्या मंत्र्यांमध्ये दिलीप वळसे पाटील, मंगलप्रभात लोढा, राधाकृष्ण विखे पाटील, उदय सामंत, अतुल सावे यांचा पहिल्या 5 मध्ये समावेश आहे. कुणाच्या मतदारसंघात मतांचा टक्का किती वाढलाय हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. खरं तर धनंजय मुंडे यांनी त्यांची बहीण पंकजा मुंडेंसाठी बरीच मेहनत घेतली. त्यांच्या परळी या विधानसभा मतदारसंघात 4.28% इतकं मतदान वाढलंय. सुधीर मुनगंटीवार स्वतः चंद्रपूरमधून भाजपचे उमेदवार होते. त्यांचा बल्लारपूर हा विधानसभा मतदारसंघही याच चंद्रपूरमध्ये येतो. त्या बल्लारपुरात 4.26% मतदान वाढलंय. छगन भुजबळ यांच्या येवल्यात 4.4% मतांचा टक्का वाढलाय. तर हा मतदारसंघ दिंडोरी लोकसभेत येतो. तिथे भाजपचे डॉक्टर भारती पवार विरुद्ध शरद पवार गटाचे भास्कर भगरे असा सामना आहे. भाजपचे मंत्री रवींद्र चव्हाण यांचा डोंबिवली मतदारसंघ हा कल्याण लोकसभेला जोडलेला आहे. तिथं सर्वात जास्त म्हणजे 9.56% मतदान वाढलंय. कल्याणमध्ये मुख्यमंत्र्यांचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे महायुतीचे उमेदवार आहेत. तर नंदुरबारमध्ये डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या कन्या हिना गावित या भाजपच्या उमेदवार आहेत. विखे पाटील यांचे पुत्र डॉक्टर सुजय विखे हे अहमदनगरमधून लढतात, पण राधाकृष्ण विखेंचा मतदारसंघ शिर्डी लोकसभा मतदारसंघात येतो. तर कोणत्या मंत्र्यांच्या मतदारसंघात मतांचा टक्का घटला हे ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. देवेंद्र फडणवीस यांच्या दक्षिण पश्चिम नागपूरमध्ये 0.85% मतदान घटलंय. तर अजित पवारांच्या बारामतीत 0.66% मतं कमी पडली आहेत. दिलीप वळसे पाटील यांच्या आंबेगावमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे 7.28% मतदान घटलंय. मंगलप्रभात लोढा यांच्या मलबार हिलमध्ये 4.33% मतदान घटलंय. इथं मागच्या वेळी देखील मतदान कमी होतं. तर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शिर्डीमध्ये 3.03% मतदान घटलंय. उदय सामंत यांच्या रत्नागिरीमध्ये 2.24% मतदान घटलंय. तर अतुल सावेंच्या औरंगाबाद पूर्वमध्ये 1.69, अदिती तटकरे यांच्या श्रीवर्धनमध्ये 0.38, तानाजी सावंत यांच्या परांडामध्ये 0.19 तर धर्मराव बाबा आत्राम यांच्या अहेरीमध्ये 0.1% मतदान कमी झालंय. आता 2019च्या तुलनेत मतांचा टक्का कुठे वाढलाय ते देखील पाहूयात. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कोपरी पाचपाखाडीमध्ये 5.11% मतदान वाढलंय. तर रवींद्र चव्हाणांच्या डोंबिवलीमध्ये सगळ्यात जास्त म्हणजेच 9.56% मतदान वाढलंय. अब्दुल सत्तारांच्या सिल्लोडमध्ये आकडा चांगला आहे 5.79, तर छगन भुजबळांच्या येवल्यात 4.4, डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नंदुरबारमध्ये 4.31 तर धनंजय मुंडेंच्या परळीमध्ये 4.28% मतदान वाढलंय. सुधीर मुनगंटीवार यांच्या बल्लारपूरमध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे 4.26% वाढलंय. तर अनिल पाटील यांच्या अमळनेरमध्ये 2.62% मतदान वाढलंय. गुलाबराव पाटील यांच्या जळगाव ग्रामीणमध्ये 2.24, चंद्रकांत पाटलांच्या कोथरूडमध्ये 2.18, संजय राठोड यांच्या दिग्रसमध्ये 2.09% मतदान वाढलंय. संजय बनसोडे यांच्या उदगीरमध्ये 2.01% तर दादा भुसेंच्या मालेगावमध्ये 2% मतदान वाढल्याचं पाहायला मिळालं. संदीपान भुमरेंच्या पैठणमध्ये 1.88% मतदान वाढलंय. तर दीपक केसरकर यांच्या सावंतवाडीमध्ये देखील 1.26% मतदान वाढलंय. शंभूराज देसाई यांच्या पाटणमध्ये 0.73, सुरेश खाडे यांच्या मिरज मतदारसंघात 0.48, हसन मुश्रीफ यांच्या कागल मतदारसंघात 0.43 तर गिरीश महाजन यांच्या जामनेरमध्ये 0.21% मतदान वाढलंय. म्हणजे एकूणच दोनही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या मतदारसंघात त्यांच्या स्वतःच्या इतर महत्त्वाच्या आणि वरिष्ठांच्या सभा होऊन देखील मतांचा टक्का घसरल्याचं पाहायला मिळालं. तर काही भागात मतदान वाढल्याचंही पाहायला मिळालं, पण त्याचं प्रमाण अगदी कमी आहे आणि त्यामुळंच मतदान न करून मतदारांना नेमका काय संदेश द्यायचा हे जाणून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं, मतांची टक्केवारी का घसरली आहे, का वाढली आहे? तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.